यार कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. निधीचा वाढदिवस आहे, केक घेतला, चला निघूया होरापूर. अपरचे असेल तर सागर भाऊच्या इथे केक न्यायला जरूर यायचा. चला निघ, चल सागर. खापरहून केक आणला, समोर ठेवला आहे गाडीच्या. आता चढण आहे तर व्यवस्थित नाही लागेल. पहा मागं सातपुड्याच्या रांगा दिसतात. आता चढण थोडी जास्त आहे, चला निघूया. ते माल चढायचा आहे आपल्याला, तर चला केक वाचून इथे केक ठेवून आहे आणि दोन बॅग आजूबाजूला. चला तर घरी बाळाची झाली आंघोळ, आता सायंकाळी वाढदिवस. <laughs> कोणाचा आहे वाढदिवस? आता श्री पा दे. काय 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 म्हणत काय म्हणतो पाहिजे ते बा. हो बाय. त्याची तयारी सुरू झाली. चला आपण आता फुगे लावूया. हे बच्चा कंपनी तिला मदत करताय. हा तयारी सुरू आहे. काय करताय? ब्रेड पकोडा. ते फुगे लावण्यात आले. बच्चा कंपनीकडे जमले, तिकडं बच्चा कंपनी थांबून ब्रेड पकोड्याची वगैरे तयारी झाली. फुग्याला फुग्याला या ते ते दिले मामाने. काय करते? जमले हो ना बा, तू काऊन रडत आहे? जमले तुझ्या बर्थडेला.
तिजू आयो रे. तिजू तिला कसं तरी वाटत म्हणून टोपी काढली.
अरे आवाज कशाला करताय? शांत बसा.
डोकं तरी येतंय का फोटो घेताना? डोकं हा असं घे आणखी वरती वरती. अरे काय असं असं घ्यायचं. हा दिदू काय
ते बाय दीदी या आडे सर या ना इकडे. बरं झालं वेळेवर आले.
अरे भाऊसाहेब चला. अरे ते पोरांचं जेवण बिवण आता आमच्या ड्युटी आहे ना.
तू बस ना तिकडे.
अधीक्षक नाही, आमच्या ड्युट्या लागून गेल्या. अधीक्षक रिटायर झाला आणि आज स्त्री अधीक्षक पण नाही, गावाला चालले गेले.
बस ना. हा?
दोनच कामाचे एक.
हा, ते जाऊ दे, खुश आहे इथे.
माझ्याकडे कुठं अक्कलकुवा असं आहे का? आमच्या ठाकरे ठाकरे जमा करायचं.
झालं का? बोलणारं स्नेहानं वागणार. बारा बाराला मला हे अपत्य झालं. तसंच आमचा प्रेमविवाह आणि या शाळेच्या भरोशावर एक स्वप्न होतं का घर, गाडी आणि हे एकदाच व्हावं. योगायोगानं पन्नास लाखाचं घरही झालं आणि मुलगी झाली आणि चॅलेंजिंग होतं. इथं एवढे चांगले दिवस जात आहे कारण तुमच्या सर्व सहकार्यानं तर खुशी वाटते. जेव्हा नवीन नवीन शाळेत आलो तेव्हा म्हणजे अपत्य करू द्यायची तेवढी प्रबळ इच्छा होती, कारण पहिलं तेवीस हजार पेमेंट होतं, घरच्या सर्वांचा विरोध आणि इथचं फॅमिलीमध्येच तेव्हा पठाण सर होते म्हणजे हे आणि तेव्हा अधीक्षक यायचेच होते, तेव्हा भीती वाटायची लेकरं म्हणजे होऊ नाही द्यायचं. योगायोगानं ही बारा बाराला झाली आणि तेव्हा ही जशी झाली तशी आयुष्यात आमच्या खुशीच खुशी आली. तर तुम्ही वेळातला वेळ काढून इथे आलात, आमच्या खुशीमध्ये तुम्ही सहभागी झालात, त्यामुळे तुमचे मनस्वी सर्वांचे आभार. तर आपण सर केक कापूया. पाच तिघी जणी राहा.
इथं बसायचं.
या ना सर, चला जागा आहे. या ना इकडे सर. सर्वांना विनंती आहे की मध्ये जेवणाची म्हणजे नाश्त्याची व्यवस्था केली आहे, पुरुष मंडळीमध्ये सेलिब्रेशन झालं मस्तपैकी. चला आता नाश्ता घेऊ. पाहते सुरू आहे, गडबड आहे सध्या. हा, मस्त ब्रेड पकोडा आणि नाश्ता वगैरे केले एकदम. चला देऊ. हे का बा, खा खाते रहो. नाही सोनू कुठं आहे? बरोबर पुरला का ग?
मग नाक गळेल ना उद्या.
वाढदिवस साजरा झाला, बच्चा कंपनी होते. बस माझ्यासोबत.